या मतदार क्षेत्रातून उभे असलेले महायुतीचे उमेदवार समाधान आवताडेजी, माननीय आमदार आप्पासाहेब पट्टणशेट्टी, माननीय शशिकांत चव्हाण, माननीय लतीफ तांबोळी, अजित जगताप, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईच्या चरणी मी हात जोडून प्रार्थना करतो आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी या देशाच्या विकासाकरता अशी विनंती करतो. खरं म्हणजे आपलं पंढरपूर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपली धार्मिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे आणि मंगळवेढा ही देखील संतांची भूमी आहे. खूप वर्षापूर्वी मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी एकदा या गावात आलो होतो, पण बऱ्याच दिवसांनी या बऱ्याच दिवसांनी मला आज आवताडे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं येण्याची संधी मिळाली. मी या संतांच्या भूमीला देखील अभिवादन करतो. मी ज्यावेळी 2014 मध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी 16,000 कोटी रुपयाची कामं घोषित केली होती. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला होता की एवढे पुढे पैसे कसे येणार आणि कामं कसं होणार, पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही आणि मी जे बोलील ते मी करून दाखवेल. आणि मला आज आनंद आहे की त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास 15,000 कोटी रुपयाची कामं जवळपास पूर्ण झाली. आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे, त्या सगळ्याचा काय मी उल्लेख करणार नाही, पण मी समाधानजी आणि प्रशांतजी जवळ पूर्ण लिस्ट देऊन जाईल, म्हणजे त्यांनी ती आपल्याला सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला ते कळवतील. आपल्या देशामध्ये आपला देश सुखी व्हावा, संपन्न व्हावा, शक्तिशाली व्हावा गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण व्हावं, आपला देश विश्वगुरू व्हावा, जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था व्हावा, 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी व्हावा अशी प्रधानमंत्र्यांची इच्छा आहे. पण या खऱ्या अर्थाने ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर कोणता पक्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यांची धोरणं काय आहेत याच्यावर बरंच काही अवलंबून आहे. जसं मी मंत्री झाला महाराष्ट्रामध्ये त्यावेळी सरकारजवळ पैसे नव्हते, पण बाहेर कॅपिटल मार्केटमधून पैसे उभे केले आणि Mumbai Pune express highway, Worli Bandra sea link project, 55 उड्डाण पूल. मी स्वतः लॉ ग्रॅज्युएट आहे. फायनल लॉला आम्ही कॉन्स्टिट्यूशन शिकलो आहे. त्यामध्ये प्रिएम्बल जे आहे त्याचं मूलभूत तत्व त्याच्यामध्ये लिहिलं आहे. एक सुप्रीम कोर्टात केस झाली होती, केशवानंद भारती प्रसिद्ध, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती आणि 10 न्यायमूर्तीच्या खंडपीठाने मिळून निर्णय दिला होता. तो निर्णय हा होता की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. आणि जे 3 पार्ट आहेत आपल्या घटनेचे, त्या 2/3 मेजॉरिटीने पार्लमेंटमध्ये कलम बदलू शकतात. पण हे बदलवण्याचं पाप कोणाचं आहे? हे बदलवण्याचं पाप कोणाचं असेल तर ज्यावेळी अलाहाबाद हायकोर्टामध्ये इंदिराजी निवडणूक हरल्या त्यानंतर काँग्रेस पार्टीने 75 साली इमर्जन्सी लावली आणि बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. जनता पार्टी आल्यानंतर पुन्हा घटना दुरुस्ती केली. ज्यांनी घटना तोड मरोडण्याचं काम केलं ते आमच्या विरुद्ध प्रचार करत फिरत आहे की संविधान धोक्यात आहे. आपल्याकडे म्हण आहे ना, चोराच्या उलट्या बोंबा, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशी कहाणी आहे. आणि म्हणून कुठल्याही या जातीवादी प्रचारावर विश्वास ठेवू नका. मुसलमानाच्या मनात भीती निर्माण करतात, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे. मला सांगा, 67 योजना भारत सरकारच्या आहे, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण आहे, उज्ज्वला योजना 9.5 कोटी लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या मिळाल्या, आयुष्य योजनेत फायदा मिळाला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करू नये म्हणून? सगळ्या योजनेचा सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला विश्वास आहे, वेळ कमी आहे कारण मला अजून एक सांगली जिल्ह्यातली सभा करून इचलकरंजीला 5-5:30च्या आत उतरलं पाहिजे, त्यामुळे मला जाण्याची घाई आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान आवताडे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे.
तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का? जिथं चांगलं लागेल तिथं जाऊन घुसता. <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या? तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार, जात पंथ धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान आवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे. आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईन की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत अवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो.